प्रथम मी श्री गणेशाचे व शिवाचे ध्यान करून नंतर शिवमहिमा स्तोत्र पाठाला प्रारंभ करतो. ज्याच्या मस्तकावर चंद्र धारण केलेला आहे, ज्याचे उदार विशाल आहे व जो पार्वतीचा सूत असून ज्याचे रूप भव्य सुंदर आहे, तुझे दर्शनाने मनाला शांती मिळते असा परशु धरणारा व एकदंत असलेला जो गणेश, त्याला नमस्कार असो. सुंदर मुख असलेला, सुंदर रूप असलेला, विघ्नाचा नाश करणारा जो परमात्मा, त्याला मी दुःखनाशनाकरिता नमन करतो व जो शिवशंकराचा पुत्र आहे म्हणून त्यालाही नमस्कार असो. ज्याचा रंग जणू चांदीच्या पर्वतासारखा शुभ्र आहे व मस्तकावर चंद्र शोभत आहे, ज्याचे अंग रत्नाच्या भूषणासारखे दैदिप्यमान आहे, ज्याने हातात परशु, त्रिशूल इत्यादी आयुधे धारण केली आहेत, जो प्रसन्न मुद्रेने भक्तांना अभय देत आहे, ज्याने पद्मासन घातलेले आहे, सभोवती देवगण स्तुती करत आहेत, वाघाचे कातडे ज्याने पांघरले आहे, या जगाचा जो मूळ कारण आहे व जगाला जो वंद्य आहे, अशा पंचमुखी व त्रिनेत्र महेशाचे रोज ध्यान करावे. महादेवा समान दुसरी देवता नाही, महिमा स्तोत्रपेक्षा उत्तम स्तुती नाही, अघोर मंत्रासारखा दुसरा मंत्र नाही आणि श्री गुरुशिवाय दुसरे तत्व नाही. ज्या वाराणसीत मनुष्यास अमर करणारी गंगा, तिच्या तटावर सर्व भौतिकाचा त्याग करून केवळ कौपीन धारण करून सर्व इंद्रियाचा संकोच करून संन्यस्त रीतीने राहणाऱ्या मस्तक झुकवून शिवास हात जोडून नमस्कार. असा हा गौरीचा पती, त्रिपुरसुराचा वध करता शंभो त्रिनेत्र असलेला आणि ज्याच्या नामस्मरणाने दैन्य आक्रोश एक निमिषात नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो, तो शंभो महादेव माझ्या मोक्षाचा मार्ग दाखवतो. करचरणांनी, कायेने अथवा कर्माने, कानानी, डोळ्यांनी अथवा मनानी जी पराकुटीची अधमपणाने कळत अथवा न कळत माझ्या हातून घडलेली पापे जी असतील ती सर्वच्या सर्व क्षमा कर. हे करुणेच्या सागरा शिवशंभो, तुझा जय जयकार असो, तुझा जय जयकार असो. हे शंकरा, तुझा महिमा अगाध आहे. तू सर्वांची दुःखे हरण करतोस म्हणून तुला हर म्हणतात. ब्रह्मादिक देवसुद्धा स्तुती करण्यास असमर्थ आहेत, तेथे सामान्य माणसाने काय स्तुती करावी? आणि त्यांनी केलेली स्तुती ही अपुरीच असणार, यात काय संशय आहे? स्वतःच्या बुद्धीनुसार केलेली स्तुती ही निर्दोषच म्हणावी लागेल आणि म्हणून मी केलेल्या स्तुती स्तोत्रास अपवाद नसावा. माधुर्याने भरलेली व जसे प्रत्यक्ष अमृतच अशी वाणी निर्माण करणाऱ्या तुला प्रत्यक्ष ब्रह्मदेवाची वाणी तरी विस्मित करू शकेल काय? परंतु हे शंकरा, तुझी स्तुती करण्यासाठी मी जी हे माझी बुद्धी लावली ती तुझ्या गुणवर्णनाच्या योगे माझी वाणी पवित्र व्हावी म्हणून. मधापेक्षा गोड, परम अमृतासारखी आणि उत्तमोत्तम वाणीचे आपण निर्माते आहात. त्या ठिकाणी बृहस्पतीने जरी आपली स्तुती केली तरी त्यात काय नवल असणार? परंतु हे पुरमथन, मी निश्चय केला आहे की आपले गुणगौरव गाऊन मी पुण्यपवित्र असा होईन.
हे वरद शंकरा, या जगातले मूढ लोक आपल्या ऐश्वर्याची निंदा करतात. आपल्या ऐश्वर्याचे काय वर्णन करावं? या जगाची उत्पत्ती, लय व पोषण आपणच करता. सर्वस्वी आपणच करते आहात. आपल्या वैभवात वेदाचे सार आणि त्रिगुण रूप समावलेले आहे आणि अशा ऐश्वर्याची निंदा म्हणजे अकल्याणी व पापी लोकांच्या मनाला आनंद देणारी असणार. अर्थात ती योग्य नव्हे, परंतु सज्जनांना कंटाळा आणणारा असा कोलाहल मात्र करतात. हे भगवन, आपले ऐश्वर्य तर अतर्क्य व अवर्णनीय आहे, परंतु या जगातील दुष्टबुद्धी लोक आपण कुठे असता, काय करता, तिन्ही लोकाची उत्पत्ती कशी करता, कशासाठी करता, अशा प्रकारचे नाना कुतर्क करतात व जगाला मोहित करण्यासाठी त्यांच्या दुष्टबुद्धीचा हा खोडसाळपणाच होय. ही सावयव सृष्टी जन्मरहित असू शकेल का? जगाच्या अधिष्ठात्याचे अधिष्ठान कबूल न केल्यास जगताची उत्पत्ती संभवेल का? एका ईश्वराव्यतिरिक्त कोणी निर्माण करू शकेल असे मान्य साधन कोणते? अशा प्रकारे तू सर्व प्रमाण सिद्ध आहेस. म्हणून हे अमरश्रेष्ठा, तुझ्याविषयी संशय बाळगणारे लोक मूढच होत. सर्व वेदविद्या, सांख्यशास्त्र, शैवागम, वैष्णवशास्त्र अशा निरनिराळ्या शास्त्रांमध्ये हे श्रेष्ठ, हे हितकर अशा समजुतीने रुची वैचित्र्यामुळे नाना प्रकारच्या बऱ्या वाईट मार्गांनी उपासना करणाऱ्या सर्व माणसांना उपासनाच्या योगाने साक्षात वा परंपरेने जसा आकाशातून भूमीवर पडलेल्या पाण्याला सागर हाच एक प्राप्तव्य असतो, तसाच तूच एक परमेश्वर मिळवाचा आहेस. हे वरदा, नंदी, खंडवाघ, परशु, मृगाजीन, भस्म, नाग आणि कवटी हीच तुझ्या संसाराची उपकरणे आहेत. तथापि तुझ्या कृपादृष्टीने देव किती संपन्न होतात. आत्मानंदात रममाण होणाऱ्याला विषय मृगजळ मोहित नाहीत. हे पुरमथना, आपले दर्शन घेणारे या जगताला अविनाशी मानतात, काही जण नाशिवंत मानतात, तर काही या दोन्हीवर विश्वास ठेवतात. त्यांच्या ह्या उलटसुलट विचारसरणीमुळे मी आश्चर्यचकित होऊन आपली स्तुती करताना लज्जित होतो. परंतु खरं म्हणजे माझी वाचा आपली स्तुती केल्याशिवाय राहत नाही. हे गिरीशा, आपल्या ऐश्वर्याची वायूपर्यंत असणारी शाखा तिचे प्रमाण शोधण्यासाठी वर आकाशात ब्रह्मदेव आणि खाली पाताळात विष्णू भगवान यांनी आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा केली, परंतु त्यांची सीमा ते कधी शोधू शकले नाहीत. म्हणून श्रद्धायुक्त भक्तीने त्यांनी आपली स्तुती केली व आपणच त्यांना अनुमती दिलीत. आपल्या स्मरणसेवेचे फल वाया कसे जाईल? हे त्रिपुरहरा, युद्धाच्या ईर्षेने हातात शस्त्र धरून शत्रूचा निपात करीत रावणाने विनाशयास त्रिभुवन जिंकले, परंतु आपल्यावर भक्ती एवढी की स्वतःच्या शिरकमलाची माला गुंफून ती आपल्या चरण कमलावर अर्पण केली. केवढा हा भक्तीचा प्रताप! तुझ्या सेवेच्या योगाने प्रचंड शक्ती प्राप्त झालेल्या बाहूंनी कैलासावर प्रत्यक्ष तुझ्या निवासस्थानावर चढाई करणाऱ्या रावणाला तू आपल्या अंगठ्याने दाबल्यामुळे त्याला पाताळात सुद्धा धारा मिळेनासा झाला. खरोखरच दुष्टाला मोठेपणा आला म्हणजे त्याला मोह पडतो. हे वरदायका, अखिल त्रैलोक्य त्या बाणासुराने आपले अंकित बनवले. इंद्राच्या मोठ्या ऐश्वर्याला सुद्धा त्याने कमीपणा आणला. यात तुझ्या चरणाची सेवा करणाऱ्या त्या बाणासुराविषयी फारसे आश्चर्य वाटायला नको, कारण तुझ्या चरणी भक्तीने आपले मस्तक विनम्र केले म्हणजे त्याची उन्नती झाल्याशिवाय राहत नाही, ती होतेच. एकाएकी सर्व ब्रह्मांडाचा क्षय होईल की काय अशी भीती वाटून भयभीत झालेल्या देवदानांवर कृपा करावी म्हणून हे त्रिनयना, तू कालकूट विष प्राशन केलेस व त्यामुळे तुझा कंठ निळा झाला. तरी पण ती निलिमा तुझ्या कंठाला खुलूनच दिसते. त्रिभुवनाची भीती दूर करणारे जे थोर लोक असतात त्याची विकृतीसुद्धा श्राद्धच होय. हे महादेवा, कामदेवाने आपले मदन शरणाने देव, असुर आणि मानवांना जिंकले व आपणासही त्याच योग्यतेचे समजून पाहता पाहता स्वतःच भस्म झाला. खरोखर इंद्रियाचे दमन करणाऱ्यांचा अनादर करणे कदापि योग्य नव्हे. हे शिवशंकरा, जगाच्या रक्षणासाठी आपण नृत्य करता त्यावेळेस ही पृथ्वी विचलित होते. आकाशात वरपर्यंत आपल्या बाहूंच्या संचलनाने सारे तारांगण क्लेशित होतात. आपल्या जटा संभारमाच्या ताडनामुळे सारा स्वर्ग कंपायमान होतो. नक्कीच आपली विभूती विचित्र आहे, अनाकलनीय आहे. सर्व आकाशावर पसरलेला व तारांगणाच्या योगाने ज्याच्या फेशाची शोभा जास्त खुलून दिसते असा जो जलप्रवाह तो हे शंकरा, तुझ्या डोक्यावर बिंदुमात्र लहान दिसतो. त्याने सर्व पृथ्वीला समुद्ररूपी पाण्याचा वेढा घालून तिचे द्वीप बनविले. ह्यावरूनच तुझ्या दिव्य शरीराच्या मोठेपणाचे अनुमान करता येते. हे देवादिदेव, त्या त्रिपुरासुरारूपी तृणाला जाळून टाकण्यासाठी केवढा हा खटाटोप. भूमीचा रथ, पृथ्वी, सारथी, ब्रह्मा, हिमाचल, धनुष्य, चक्र, चंद्र, सूर्य आणि बाण ही सामुग्री बाळण्याचे कारणच काय? खरोखर निर्माण केलेल्या वस्तूंबरोबर व्यवहार करताना समर्थ आपली बुद्धी परवश होऊ देत नाहीत. हे त्रिपुरहरा, सहस्त्र कमलांनी पूजा करीत असताना एका कमलाची कमतरता भासल्यावर खुद भगवान विष्णूंनी आपल्या एक नेत्र काढून अर्पण केला. आपली अशी उत्कट भक्ती पाहून त्रैलोक्यात कीर्तिरूप होऊन राहिलो आहे. हे भगवन, यज्ञ समाप्त झाला तरी यज्ञ करणाऱ्याला यज्ञाचे फळ देण्यासाठी तू जागृत असतोस. विनाश पावलेल्या कर्माचे फल तुझ्या फलदात्या परमेश्वराच्या आराधने वाचून कुठेतरी मिळेल काय? आणि म्हणूनच यज्ञफल प्राप्तीसाठी तू जामीन आहेस असे जाणून वेदाच्या वचनावर विश्वास ठेवून लोक यज्ञकर्माच्या ठिकाणी प्रवृत्त होतात. यज्ञ करण्याकडे वृत्ती असते. हे शरणत, दक्ष राजा यज्ञक्रियेमध्ये बुद्धिमान आणि स्वतः यजमान, तसेच होम करणारे ऋषी आणि सभासद खुद देवतास असे असून सुद्धा आपल्या मनाविरुद्ध दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस झाला. खरोखरच जर कर्त्याची श्रद्धा नसेल तर यज्ञापासून उलटच फळ मिळणार, अपयशच येणार.
हे नाथ, मृगशब्दवेधाने शिकार करणारे आपले धनुर्धारी त्या भयापासून ब्रह्मदेवसुद्धा सुटला नाही. असा कसा हा ब्रह्मदेव विषयाने व्याकुळ होऊन आपल्याच कन्येमागे धावणारा? त्यामुळे बलात्काराच्या भयाने तिला हरिणाचे रूप घ्यावे लागले. स्वर्गात सुद्धा त्याला भयापासून मुक्ती मिळू शकली नाही. दुष्कर्म करणारा कोणीही असला तरी आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, हा भावार्थ. हे योगनिष्ठा, स्वतःच्या सौंदर्याच्या भरवंशाने तुला जिंकण्याकरिता हाती धनुष्य धारण करणाऱ्या मदनाला तू पार्वतीच्या समक्ष गवतासारखे अगदी सहज जाळून टाकलेस. हे पाहून हे त्रिपुरहरा, केवळ कृपेने पार्वतीला वामांगी धारण केल्यामुळे जर तिला तू स्वयंस्त्री शक्त असल्याचे मानत असशील तर हे शंकरा, ते बरोबरच आहे. तरुण स्त्रिया तशा भोळ्याच असतात. हे कामदहना, स्मशान हे तुझे क्रीडास्थान, सर्व पिशाचगण परिवार तुझे सहचर, चिताभस्म हे तुझे विलेपन, मानवाच्या कवट्यांची अवली हीच तुझी माळ. अशा तऱ्हेचे तुझे सर्व जीवन जरी अमंगल असले तरी खरोखरेच वरदा, तू आपल्या भक्ताचे परम मंगलच करतोस. सर्व मंगलमय आहे असे वाटते. हे भगवंता, ज्यांनी प्राणपानावर नियंत्रण ठेवले आहे असे योगीजन एकाग्र चित्त करून ज्या अनिर्वचनीय तत्वास जाणून घेतात आणि रोमांचित होऊन प्रेमाश्रू जलांनी अमृतमय सरोवरात न्हाऊन निघाल्याप्रमाणे आल्हादित होतात, ते तत्व म्हणजे नक्कीच आपणच आहात. हे भगवंता, आपण सूर्य आणि चंद्र आहात, अग्नी, पृथ्वी आणि आपणच आहात. त्यांची बुद्धी दृढ आहे असे लोक आपणास निरनिराळ्या ठिकाणी पाहतात, परंतु असे एकही तत्व नाही की ज्या ठिकाणी आपले अस्तित्व नाही असेच आम्ही मानतो. हे शरणदा, तिन्ही भुवने, तिन्ही वृत्ती, तिन्ही देव आणि तिन्ही वर्ण, अकार, उकार, मकार आपल्यातच समावलेले आहेत. आपल्या या त्रयातील स्थानांची ओंकार रूप सुद्धा स्तुती करत आहे. हे देवा, भर्व, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महादेव तसेच भीम आणि ईशान हे जे तुझे नामाष्टक आहे, या प्रत्येक नावाच्या ठिकाणी ओंकाराप्रमाणेच वेदवचने प्रवृत्त होतात. म्हणजे ही सर्व नामे सुद्धा वेद प्रतिपादितच आहेत. म्हणून प्रियतम चैतन्य स्वरूपी असा तुला मी नमस्कार करतो. हे प्रिय देवा, आपण जसे दूर आहात तसेच अत्यंत जवळही आहात. आपणास नमस्कार असो. हे स्मरहर, आपले रूप स्थूल आणि सूक्ष्म सुद्धा आहे. हे त्रिनयना, आपले स्वरूप ज्येष्ठ तरीही आहे आणि तरुण पण आहे. आपणास नमस्कार असो. विश्वाच्या उत्कंठ रजोगुणात्मक ब्रह्मदेवाचे रूप धारण करणाऱ्या भवा, तुला नमस्कार असो. त्याचप्रमाणे त्या जगाचे संहारकाळी अत्यंत तमोगुणात्मक रुद्राचं रूप धारण करणाऱ्या हरा, तुला नमस्कार असो. लोकांचे सुखसमाधानाच्या वेळी सद्गुणाचे अधिक्यात्मक असे विष्णुरूप धारण करणाऱ्या हे मृडा, तुला नमस्कार असो. आणि त्रिगुणातील अशा स्वरूपाच्या अशा अत्यंत तेजोमय परममंगल शिवशंकरा, तुला नमस्कार असो.
हे वरदा, आपल्या गुणाच्या अपरंपार आणि निरंतर महिम्यामुळे मी विस्मित झालो आहे. माझ्या क्लेशयुक्त आणि निर्बल मनास आपल्या चरणाची भक्ती करण्यास प्रवीण केलेले आहे व ही वाणीरूपी पुष्पमाला भक्तिभावाने अर्पित केली आहे. हे ईश्वरा, आपल्या संपूर्ण गुणाचे लेखन करण्याकरिता समुद्रात काजळ टाकून पर्वता एवढी शाई जरी मिळवली आणि कल्पतरूची फांदी लेखणीसाठी वापरून स्वतः शारदादेवी जरी सर्व काळ लिहिण्यास बसली तरीसुद्धा आपल्या गुणाचे वर्णन करता येणे शक्य नाही. आपला पार लागणे कठीण आहे. देव, दानव, मुनिवर यांनी पूजेला चंद्रमौली निर्गुण श्री महादेव यांच्या गुणांचा महिमा वर्णन केलेले हे स्तोत्र देव, दानव, मुनिवर आणि पूजेला चंद्रमौली निर्गुण श्री महादेव यांच्या गुणांचा महिमा वर्णन केलेले हे स्तोत्र सुंदर श्लोकांनी विभूषित असून श्री पुष्पदंतांनी रचिले आहे. श्री महादेवाच्या स्तोत्राचे जो मनुष्य परमभक्तीने आणि शुद्ध अंतःकरणाने पठण करतो तो मनुष्य कीर्तिमान, आयुष्यमान, पुत्रवान होऊन शिवलोकात शिवसमान होतो. श्री महादेवापेक्षा श्रेष्ठ असा देव नाही. महिमा स्तोत्रशिवाय श्रेष्ठ असे दुसरे स्तोत्र नाही. अघोर मंत्रासारखा दुसरा श्रेष्ठ मंत्र नाही आणि श्री गुरुसारखे दुसरे अन्य तत्व नाही. दीक्षा, दाने, तपे, तीर्थ, ज्ञानमार्ग, यज्ञादी कर्म ही महिमा स्तोत्राच्या पाठाच्या 16व्या अंशाची ही बरोबरी करू शकत नाही. श्री शिवशंकराचा भक्त असा पुष्पदंत नावाचा गंधर्व राज होता. शंकराचा रोष झाल्यामुळे आपल्या उच्च पदापासून तो भ्रष्ट झाला. शंकराचा रोष दूर करण्यासाठी त्याने हे शिवमहिमा स्तोत्र लिहिले. पुष्पदंताने रचलेल्या महिमा स्तोत्राचे जो नित्य पठण करतो त्याची स्तुती किन्नरसुद्धा गातात. तसेच तो इंद्रादिक देवांना आणि मुनींना पूज्य असलेला आणि मोक्षप्राप्तीचे कारण असणाऱ्या शिवलोकाला प्राप्त होतो. पुष्पदंत गंधर्वाने हे केलेले शिवमहिमा स्तोत्र फार पुण्यप्रद असून यात महेश्वर शिवाचा महिमा वर्णिला असून तो मन प्रसन्न करणारा आहे. हे स्तोत्र मनापासून पठण केले असता महादेव संतुष्ट होतो. याप्रमाणे केलेली ही वाङ्मयी पूजा श्री शिवशंकराच्या चरण कमली अर्पण केली आहे. ह्या पूजेमुळे देवादिदेव सदाशिव माझ्यावर संतुष्ट हो. हे महेश्वरा, तुझे तत्वता खरे रूप मी जाणत नाही. खरोखरच तू कसा आहेस? हे शिवशंकरा, तू जसा असशील तसाच मी तुला वारंवार नमस्कार करतो. हे स्तोत्र जो मनुष्य एकदा, दोनदा किंवा तिन्ही त्रिकाळ पठण करतो तो सर्व पापापासून पूर्णपणे मुक्त होऊन शिवलोकात त्याचा आदर केला जातो. श्री पुष्पदंताच्या मुखकमलापासून निघालेले, पापाचा नाश करणारे, शिवाला अत्यंत प्रिय असलेले हे शिवमहिमा स्तोत्र पाठ एकाग्र चित्ताने म्हटले असता सर्व प्राण्याचा नाथ असलेला महेश्वर शिवशंकर प्रसन्न होतो. इति श्री पुष्पदंत विरचित श्री शिवमहिमा स्तोत्र संपूर्णम. बोल पार्वती पते हर हर महादेव की जय. या पवित्र श्रावण महिन्यात आपल्या या हाताने कमेंट्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.